या सर्वांनी लाईव्हला.
हो का? झालं का काम? हा. हा, येतोय. झालं का काम? जेवण केलं का? का उपास आहे आज?
हॅलो, हाय सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. या सर्वजण लाईव्हला. मी करत आहे फराळ. आज आहे उपवास, मंगळवार. कसे आहात सर्वजण? मजेत असाल. सर्वांचे जेवण 12 वाजून गेले. गुड आफ्टरनून. आत्ता काम वगैरे झालं सर्व. म्हणलं चला थोडंसं लाईव्हला जाऊया. सर्वांचं जेवण वगैरे झालं का? या लाईव्हला. साबुदाणा खिचडी कुणा कुणाला आवडते नक्की सांगा. या फराळ करायला सर्वजण. आज आहे उपवास, मंगळवार माझा. सर्वांचं जेवण वगैरे झालं का? सर्वजण कसे आहात? मजेत?
आता श्रावण चालू झालाय ना, कमी जास्त
पाऊस कुठे कुठे आहे?
श्रावण नाही
या खिचडी खायला.
सासू सासरे, सासू सासरे.
मला खिचडी अजिबात आवडत नाही.
आला होता का नाही?
कुणा कुणाला खिचडी आवडते सांगा नक्की. आणि कोण कोण खिचडी खाण्यासाठी उपवास करतो?
मी सांगितलं का नाही तिला?
मला खिचडी आवडत नाही, पण कालचा सोमवार उपवास होता. सोमवारी मी काही फराळ वगैरे करत नाही, फक्त फळांवरती उपवास करते. परत लगेच दुसऱ्या दिवशी मंगळवार असतो आणि मंगळवारी पण लगेच माझा उपवास असतो, म्हणून मग मी खिचडी बनवते थोडीशी मंगळवारी. कुणा कुणाला खिचडी आवडते नक्कीच सांगा. या सर्वजण फराळ करायला. मी बनवली आहे साबुदाणा खिचडी. कुणा कुणाला आवडते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कोण कोण उपवास शाबू खाण्यासाठी पकडतं तेही सांगा कमेंटमध्ये. सर्वांनी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. चॅनल्सला नाही तर या खिचडीसाठी सर्वांनी लाईक सबस्क्राईब करा, कारण की मला खिचडी आवडत नाही तरी मी खात आहे. कुणा कुणाला आवडते या खायला. लाईक सबस्क्राईब करा नक्की सर्वांनी. खिचडी न खाण्याचा माझा पर्सनल प्रॉब्लेम सांगते, कारण की खिचडीला खूप चावावं लागतं दात दुखेपर्यंत. म्हणून मला खिचडी आवडत नाही. कुणा कुणाला खिचडी आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
सर्वांनी लाईक सबस्क्राईब करा सर्वांनी चॅनलला. सर्वांचं जेवण झालं का दुपारचं? दात दुखायला लागले. म्हणून खिचडी आवडत नाही. कुणा कुणाला आवडते खिचडी सांगा. लाईक कमेंट करा सर्वांनी. चॅनलला सबस्क्राईब तर केल्याशिवाय कोणी जाऊ नका.
रविवारी. कशाला उन्हाळ्यात
बघ काय पोळलंय मला.
दिवाळीला आले. दिवाळीत
स्वयंपाक करताना.
त्याच्यामध्ये गाई आहे
लाईक करा सर्वांनी चॅनलला.
रोज त्यांच्या.
हाय यूट्यूब फॅमिली, कमेंट करा. काय प्रश्न असतील तर आपण बोलूया. आणि खिचडी कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. आणि खिचडी खाण्यासाठी कोण कोण उपवास धरतं, पकडतं, ते पण नक्की सांगा मला. मला खिचडी आवडत नाही. नुसता बटाटा बटाटा खाते मधला वेचून. बटाटा पण आवडत नाही. कसं बस रेटत आहे. आणि इथं बघा, डोळ्याला ती काय गावाकडे म्हणतात ना, रांजणवेडी झाली आहे. त्याला काय लावू शकतो घरगुती उपाय, कोणाला माहीत असेल तर नक्की सांगा.
बघूया.
स्वयंपाक सगळं. दोघांना लावून काय तर उपयोग काढून एक
बस झालं. एवढी आता मी नेऊन ठेवते, कारण ह्याच्या पुढे जात नाही. कसं तरी बळ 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 एवढं मी खाल्ली. नेऊन झाकून ठेवते, नाहीतर खाल्ल्याला तेवढं उलटी व्हायची. अरे बाबा बाबा, पाणी पिऊन येते. तर चला, माझं खाऊन झालं तर बोलूया आता. पटपट बोला सर्वजण.
व्यक्त
तर सर्वजण कसे आहात? मजेत?
गुणाचा
आणि सर्वांनी लाईक सबस्क्राईब करा. कोणीच आणखीन एकानेही लाईक केलं नाही, सबस्क्राईब पण कोणीही केलं नसेलच. आणि सर्वजण कुठून आहे लाईव्हला नक्कीच सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. सर्वप्रथम तर सर्वांचं मनापासून धन्यवाद, माझ्या लाईव्हला आलात त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.
पण सबस्क्राईब केलं तर त्यापेक्षा आणखीन धन्यवाद. तर प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला नक्कीच. पोट भरलं तुमच्या सर्वांना असेल का नाही? जेवण झालं का सर्वांचं दुपारचं? गुड आफ्टरनून. आता 12:30 वाजले, 12:45 झालं आहे. सर्वांचे खूप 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 धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. पण कोणीही लाईक आणि सबस्क्राईब केलं नाही. प्लीज सर्वांनी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा मला. मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन करून देते. मी प्रॉपर सोलापूर साईडचे आहे, पण आम्ही कामानिमित्त इथं पुण्यामध्ये राहतो. सर्वांचं जेवण वगैरे झालं का नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि कोण कुठून लाईव्हला आहे तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. आवाज येत आहे का माझा सर्वांना?
गांधी.
हॅलो. तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
तर कसे आहात सर्वजण? मजेत? हे बघा, काल भाकरी करताना पोळलं आहे मला. खूप जोरात चटका बसला होता. आपल्याला इथं एवढा चटका बसल्यानंतर इतका त्रास झाला, तर ते अहमदाबादचं प्लेन क्रॅश झाल्यानंतर त्या लोकांना किती त्रास झाला असेल. बापरे. हे बघा, भाकर टाकते वेळेस काल पोळलेलं आहे. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे, पण कोण काहीच बोलत नाही लाईव्हमध्ये असून. सर्वजण कुठून लाईव्हला आहात कमेंटमध्ये सांगा मला. नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी तुमची उत्तरं देईन. लाईक तर कोणीही केलं नाही, सबस्क्राईब कोणीही केलं नाही. हाय, हॅलो एव्हरीवन. कोणच बोलायला तयार नाही एव्हरीवन. सर्वांची दुपारची वेळ झोपेची असते.
या.